बोला ना बाबा, चला हा, बोला पटकन.
नमस्कार. थांबा, अरे थांबा. नमस्कार. बघा, आम्ही आलेले आहे साईधामला वरती. बघा, इकडे इकडे बघा.
बोला बोला.
बघा, साईधामला आले इथं या ठिकाणी. बघा, कसं वाटते तुम्हाला असं इकडे मागचं दृश्य बघा.
छान वाटलं. एकदम मस्त वाटले.
हा.
भारी वाटले. दर्शन घेतले महादेवाचं आणि साईबाबाचं.
हां हां पहिलं कधी येतो म्हणून वाटलं होतं का?
मस्त वाटले. नाही नाही, आयुष्यात कधी उदगीरला येते असं वाटलं नव्हतं, पण दर्शन घ्यायला आले मस्त.
नाही, इथं साईधामला.
साईधामला आता ते दर्शन घ्यायला झाले ना मग दोन्ही पण.
हम्म, हम्म.
भारी वाटलं एकदम मस्त.
इकडे चला असं.
असं चला इकडून त्याच्यानं.
बघा, हे आलेत बघा अमेरिकेहून. अमेरिकेला गेले त्या मॅडम?
अमेरिकेला गेले नाही, उदगीरहून इकडे आले.
अच्छा.
दर्शन घ्यायला.
बरं वाटतंय का?
छान वाटते, मस्त वाटते. देवाचे दर्शन घेते घेता वेळेस चांगलंच वाटते प्रत्येकाला.
बघा, आमचे मधुबाला चालले. यांच्या रील स्टार आहेत बरं. फॉलो करत जा.
इंस्टाग्राम.
इंस्टाग्राम.
हसू नका बे तुम्ही.
लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा.
हा.
मधुबाला इंस्टाग्राम आणि दुसरं?
मधुबाला घाटे.
मधुबाला घाटे.
यूट्यूब.
मधुबाला घाटे यूट्यूब ब्लॉग.
फेसबुक आणि इंस्टाग्राम, यूट्यूब.
फेसबुक आणि
यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम असं आहे माझं.
माझे बघा MG news Maharashtra आणि Milind Ghate comedy.
अरे चला लवकर. डोक्याला काय?
यांचं दाखवा
मित्रांनो बघा, मित्रांनो बघा, हिनं मला मारले आहोत. गुन्हागार.
अरे, गाडी घेऊन येतो.
गाडी आहे का?
गाडी घेऊन येतो. या मामा, या दोघं. चला चला जाऊ आता. बघा, हे मामा आमचे. आम्ही चालले आता, निघाल्या.
तुमच्या नादानं आम्हाला साईबाबाचं दर्शन भेटलं.
<laughs> बघा. हे बघा, असं सुंदर असा नजारा आहे बघा, पाहू शकता.
आम्हाला जन्मात बी भेटत नव्हतं हे. बक्कळ उदगीरला एक वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आलो पण माहिती नाही त्या तुळशी.
हां हां योगा योगा, मलाही माहित नव्हतं इकडे यायचं म्हणून.
हां. त्या धुरपती मातापत्री यावं, तिथून बस स्टँड पत्र जावं यावं, आम्ही तेवढंच.
हां हां
तिकडे कुणीकडे इकडे फिरल्या नाही, काही नाही.
हे अचानकच हे म्हणले कुठे जायचं, कुठे जा, इकडे जायचं.
आणि हे मंदिर हाय ते बी माहीत नव्हतं आम्हाला.
इथं
साईबाबाचं मंदिर इकडे.
सकाळी यावं लागते लवकर.
हां, सकाळ भिजी यावं लागते. हे लय भारी आहे बघ बघायचं. येळ जायसारखं आहे बघा.
हां हां आज तिकडे ह्याच्यामध्ये <coughs> इकडून या, ह्या हातावर इकडली साईड घेऊ आता.
बघायसारखं आहे.
असं दिसतं छान.
हम्म.
असं म्हणजे झाडं तीन दिसते आता.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
आता हे किती वर्ष राहते आता, सर्वच बघतात.
राहते राहते राहते. हां हां. काय बाबा, आमदार साहेबांनी जागा धरली बाबा.
हे सुधाकर भालेराव साहेब
हम्म.
त्यांनी लोकांना आता पर्यटन स्थळ करून दिले.
हम्म, हम्म.
अजून लय काम आहे बाकी ते पर्यटन स्थळ करणं.
हां. हम्म.
<coughs> बघा किती जागा आहे.
थोडी जागा.
अब्जाधीश म्हणलं तरी बी कमीच आहे.
काय
इकडे या थोडं, इथं हे आपलं मागचं घेऊ सीन.
<coughs> आमचं कोट्याचं बी
फार त्या माळापर्यंत आहे त्याचं.
हम्म.
हो टाका इकडे बघा, इकडे यांना सुंदर दृश्य आहेत बघा.
हां.
हे हनुमान मामा आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
नशीब म्हणा आज योगा योगा आलेला आहे, इथं भेट झाली.
हम्म. नशीबच नशीब नशीब आमचं, आम्हाला हे दर्शन भेटणं म्हणजे फार भाग्य बाबा.
<clears throat> आणि हे सुंदर नजारा बघा.
हम्म, हम्म.
उभा टाका इकडे, आता दिसते सर्व.
बोला, कसं कसं वाटते तुम्हाला या ठिकाणी?
काय चांगलं आहे, आनंद आहे आम्हाला तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या ह्याच्यानं.
हां, इथे होय, आमचा आशीर्वाद नाही तर ज्याच्या नशिबाचे कामं राहतात.
<laughs> नाही नाही, हे आम्हाला स्वर्ग दिसल्यावानीच वाटलेलं हे.
हां हां,
स्वर्गासारखंच.
कसं वाटते आल्यानंतर?
हा, छान छान छान.
छान वाटते ना इथं? हां, आज आहे ना साईबाबाचं दर्शन झालं आहे
छान वाटलं. हा, साईबाबाचं दर्शन आम्हाला कुठं बी माहीतच नव्हतं.
आणि इथं महादेवाचं मंदिर दर्शन झालं आहे.
महादेवाचं मंदिर मस्त झालं, दोन देवाचे दर्शन झालं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आले आपण, चांगलं झालं. मागं पाणी आहे.
बघा छान असं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इकडे या आता, इथं फटाका हे सर्व दिसते तिकडे. बस बस बस, थांबा थांबा. बघा हे इकडे आहे ना वॉटर पार्क आहे, आता बंद आहे आज गुरुवार असल्यामुळं.
हां हां हां, गुरुवार आहे.
छान आहे बघा. बघा इकडे वॉटर पार्क आहे, छान बघा, आज बंद आहे.
छान. हां हां, आज बंद आहे गुरुवारचं.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.